नहीं नहीं चलेगी बुजुर्गों तो सब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं बुजुर्गों सब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं एकज परव ओडीसी सर्व एकज करे वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा ओबीसी एक जुटित हो विजय हो सब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं बुजुर्गों सब तुम आगे बढ़ो मला काय सांगा तुम्ही नेमकं काय कारण आहे सर आज आमच्या ज्या भावना आहेत सर्व बहुजन समाज ओबीसी समाज दलित समाज त्याचबरोबर आदिवासी समाज भटके विमुक्त समाज या सर्व समाजाचे राष्ट्रीय नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे उमेदवारीच्या संदर्भामध्ये लोकसभेसाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातून आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांना देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी त्याचबरोबर अमित शहा यांनी उमेदवारी देण्यासाठी पुढाकार घेतला होता त्याचबरोबर त्यांनी इथले जे स्थानिक नेतृत्व आहे महायुतीचे या महायुतीच्या नेतृत्वालाही त्या संदर्भात पुढाकार घेण्यासाठी आणि उमेदवारी जाहीर करण्यासंदर्भात सांगितलं होतं पण मागच्या एक एक महिन्यापासून ही उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही रेंगाळात ठेवण्यात आलं म्हणून नेमकी ही उमेदवारी दडपण्यामागं राज्यामध्ये कोणाचं षडयंत्र आहे कोणाचं ऐकून ओबीसी समाजाचा जो आवाज आहे तो, तो दाबण्याचा प्रयत्न होतोय हा आमचा <coughs> या ठिकाणी प्रश्न आहे आणि आम्ही जर ओबीसी समाजाचा आणि भुजबळ साहेबांचा आवाज कोणी दाबत असेल तर त्याचा निषेध करतो ओबीसी समाज म्हणून आणि तो निषेध करण्यासाठी सीवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी सगळे जमा झालेलो आहोत तुमचा नेमका आरोप कोणाला कोणी हे षडयंत्र असलं तुम्हाला मला या ह्या जे कोणी असतील प्रस्थापित त्या सर्वांना ओबीसी समाज चांगल्याच प्रकारे ओळखून आहे या ठिकाणी मी जसं सांगितलं की केंद्रातून उमेदवारी साहेबांची उमेदवारी द्यावी यासाठी पुढाकार घेतले घेण्यात आलेला होता पण राज्यातून मात्र काही तत्वांनी असामाजिक जातीवादी तत्वांनी त्यांना विरोध केलेला आहे आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये सुद्धा काही घटकांनी त्यांना उमेदवारीसाठी विरोध केलेला आहे येत्या काळामध्ये छगन भुजबळ साहेब जे सांगतील तीच पूर्व दिशा ओबीसी समाज मानून चालणार आहे आणि तेच उमेदवार विधानसभेला आणि लोकसभेला निवडून येतील जे भुजबळ साहेब सांगतील अशी आमची भूमिका सर्व ओबीसी समन्वय समितीची जिल्ह्याची या ठिकाणी असणार आहे तुम्ही साहेब स्पेसिफिक तुम्हाला नाव या ठिकाणी जर सांगायचं झालं असेल तर सगळा ओबीसी समाज या ठिकाणी ते नाव ओळखून आहे जातीवाद जिथून पेरला गेला तो जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातलं ते नाव गाव सगळ्याच्या लोकांच्या तोंडावर आहे म्हणून कोणाचं नाव घेऊन आम्ही आमचं तोंड खराब करणार नाही आम्ही त्याला मोठा करणार नाही पण ओबीसी समाज मात्र पुरता जाणून आहे की राजकीय पदावर बसलेला कुठला व्यक्ती आणि जो सामाजिक पदावर किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळवणारा जालना जिल्ह्यातला कुठला व्यक्ती नेमका साहेबांना विरोध करतो आहे जातीवाद करतोय हे सगळा ओबीसी समाज जाणून आहे आणि त्यामुळं आज मी काय आंदोलन केलं आहे आज साहेब आम्ही हे आंदोलन केलं आहे की या देशामध्ये नाही या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज हा जागरूक झालेला आहे आणि ओबीसी समाज हा ओबीसी उमेद उमेदवारांच्या पाठीमागं भक्कमपणे या ठिकाणी उभा राहील मग तो कुठल्याही पक्षाचा असेल कुठल्याही जातीचा असेल ओबीसीमधल्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा कुठलाही उमेदवार असेल आम्ही ओबीसी उमेदवाराला या ठिकाणी त्याचं समर्थन करणार आहोत ओबीसी समन्वय समिती म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर करतो जालना जिल्ह्याच्या वतीनं की ओबीसी समाजाचा जर आवाज भुजबळ साहेबांच्या रुपयाने तुम्ही दाबणार असाल तर त्याचे वाईट परिणाम येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना भोगावे लागतील या ठिकाणी असे आम्ही निवेदन करतो काय नाव सर आपलं माझं नाव रवींद्र साहेबराव खरात मी जालना जिल्हा ओबीन ओबीसी समन्वयक समिती मध्ये समन्वयक म्हणून काम करतो